ओके. हो रितेश, तू पॅनिक कशाला होतोयस? मी सांगितलं ना हो म्हणून. येते मी.
काय झालं?
अरे त्या रेकॉर्डिंगच्या डेट्स प्रीपोन झाल्यात. I have to go.
सोड ग, तुला काय गरज आहे? हां, ते तुझ्या टर्म्सवरती काम करत असतील तर ठीक आहे,
कमिटमेंटशिवाय करिअर होत नाही सतीश.
त्याचीही काय गरज आहे तुला?
काय गरज आहे म्हणजे? Career is my priority. मला माझ्या मुलाची जबाबदारी तुझ्यावर नाही टाकायची.
What is माझा मुलगा तुझा मुलगा, ते आपली मुलं नाही आहेत का?
I don't know Satish.
I don't know म्हणजे
मला अमेयला त्याच्या स्वतःच्या आयडेंटिटीनी वाढू द्यायचं आहे, त्याला स्वाभिमानी बनवायचं आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे, फायनान्शियली, इमोशनली, सगळ्या बाजूंनी. पैशाचा मुद्दा नाही, त्याच्या बापाकडे पण खूप पैसा आहे.
ह्या अशा वागण्यामुळे फॅमिली कधी एकजीव होणारच नाही. तू प्रॉब्लेम क्रिएट करतेस, सॉल्व्ह कसा होईल याचा विचार कर.
झालं माझं, आम डन यार, झाली माझी वेकेशन. आपण आपण परत जाऊया प्लीज, आपण परत जाऊया प्लीज.
ओके.